मिरजेत शनिवारी तेवीस ऑगस्ट रोजी जनसुराज्य शक्ती महायुतीची सलग तिसऱ्या वर्षी भव्य दहीहंडी सोहळा. मिरजेत जनसुराज्य शक्ती महायुतीची सलग तिसऱ्या वर्षी दहीहंडी सोहळा शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता होणार आहे. हा दहीहंडी सोहळा ऑपरेशन सिंदूर वीर वीरांगणांना समर्पित करण्यात येणार आहे. जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष samitdadakadam यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दहीहंडी सोहळा हा मिरजेतील सिव्हिल हॉस्पिटल समोर असणाऱ्या रुद्र पशुपतीनाथ कोळेकर मठाच्या मैदानात घेण्यात येणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार विनय कोरे, पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा दहीहंडी सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्यासाठी सिने अभिनेत्री निकिता दत्ता, सई मांजरेकर यांची उपस्थिती असून आकर्षक असे मनोरंजनाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या दहीहंडी सोहळ्यामध्ये नामवंत संघांनी सहभाग घेतला आहे. या दहीहंडी स्पर्धेतील विजेत्या संघाला एक लाख एकोणसाठ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांचे रोख पारितोषिक देण्यात येणार असल्याची माहिती जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिली आहे.
सालाबादाप्रमाणे यावेळेला तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जनसुराज्य शक्ती महायुतीची दहीहंडी आपण त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि ऑपरेशन सिंदूर एक अतिशय संवेदनशील विषय हा आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे. त्याच्या पार्श्वभूमीवर एक चांगली दहीहंडीचं आपण सगळ्यांनी आयोजन केलेलं आहे आणि त्यामध्ये बरेच सिनेतारिका, चांगले परफॉर्मन्स, संघ जे दहीहंडीचे ते खूप चांगल्या पद्धतीचे आम्ही ठेवलेले आहेत. तर त्यासाठीच्या ह्या कार्यक्रमाला पक्षाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे सावकर साहेब आणि इतर सर्व जिल्ह्यातले प्रमुख, जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील सर्व उपस्थित राहणार आहेत. आपण ही सगळे या, आम्ही सगळे आहोत. आपल्याला कार्यक्रमाला आमच्या मनापासनं त्या ठिकाणी येण्याची विनंती करतो.